मराठवाडा ही संतांची भूमी समजली जाते. या भूमीत अनेक संत महंतांनी भक्तीचा मळा फुलवला. अनेक श्रद्धास्थाने असणाऱ्या मराठवाड्याच्या जालना जिल्ह्यातील राजूरचा गणपती हेही असंख्य भक्तांचे श्रद्धास्थान आहे.
मंदिर.
आणि दर्शनासाठी आपण मंदिराकडे प्रस्थान करत आहोत. मंदिराच्या बाजूला विविध दुकाने आहेत. जालना भोकरदन राज्यमार्गावर राजूर हे गाव आहे. गणेश मंदिराची रचना गर्भगृह, त्यापुढील अंतराळ व सभागृह अशी पूर्वी असावी. संगमरवरी दगडामध्ये या मंदिराचे बांधकाम झालेले आहे. मंदिराच्या आजूबाजूला मंदिरे आहेत, खूप प्राचीन असावीत. आणि अंगारकी चतुर्थी, गणेश चतुर्थीला खूप भाविक या ठिकाणी येतात. सकाळची वेळ आहे आणि या सकाळच्या वेळेमध्ये अनेक भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत.